राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय देखील पाहायला मिळत आहे. कापूस, कांदा, सोयाबीन बाजारभाव, पीक विमा, पीएम किसान योजना तसेच इतर बऱ्याच काही बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून रोजची रोज बातम्या पाहायला मिळतील. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कागदपत्रे जमा न केल्यास फेब्रुवारीचे पैसे लटकतील. कारण की शेतकरी मित्रांनो, तुमच्या घरामध्ये जर कोण निराधार असेल तर त्यांना ही माहिती नक्कीच द्या, कारण की संजय गांधी निराधार योजनेबाबतची ही अपडेट आहे. सोयाबीन एक हजारांनी पडले, सरकारने हमीभावाला फरक देण्याची शेतकऱ्यांची मागणी. जर रक्कम दिली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल, कारण की सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होण्याऐवजी दिवसेंदिवस घसरण. राज्यातील शेतकरी वर्ग सुखावला, शेतकऱ्यांसाठी आनंदाचा निर्णय. शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन कोटी एकसष्ट लाख एक्क्याऐंशी हजार आठशे शहाऐंशी रुपये मदत वर्ग केली. अखेर यामध्ये बरेच जिल्हे आहेत, तसेच आता जिल्ह्यांची नावे आलेली असून त्या जिल्ह्यांची नावे पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल. तुमचा देखील जिल्हा कमेंट करून नक्की सांगा. यादीतील पहिला जिल्हा अमरावती आहे, या ठिकाणी ही मदत वाटप झालेली आहे. पुढील अपडेट पाहू. दिवसाला केवळ सहा तास वीज, पिकांना पाणी कसे द्यायचे? शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर, महावितरण लक्ष देईना. सध्याची परिस्थिती, दिवसाला केवळ सहा तासच वीज मिळत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. पिकांना पाणी देण्यासाठी मोठी अडचण. पैसे भरलेल्या शेतकऱ्यांना पंधरा दिवसात सोलर मिळणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर तुम्ही पैसे भरले असतील तर काळजी नसावी, येत्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला देखील आता सोलर मिळणार आहे. लाडकी बहिणीचे नियम बदलणार, लाभार्थ्यांना एक जून ते एक जुलै दरम्यान ई के वाय सी करण्याचे आवश्यक. अहिल्यानगरच्या दूध उत्पादकांचे दोनशे चोवीस कोटी अनुदान थकले, लवकरात लवकर हे अनुदान शेतकऱ्यांना वितरित करावे अशी मागणी. शेतकऱ्यांची मोठी कोंडी, रब्बी हंगामात भारयामानाने बळीराजाची सुरू आहे जागल. सद्यस्थितीला पिकांना देखील कमीच दर मिळत असल्याचे चित्र. महत्त्वाचे अपडेट, राज्यातील प्रकल्पामध्ये त्रेसष्ट टक्के जलसाठा, यावर्षी पाणीसाठा चांगल्या प्रमाणे उपलब्ध असल्याने दिलासा. आठ दिवसात कापूस खरेदीचा गुंता, सीसीआयची कापूस खरेदी वांद्यात, विक्री देखील थांबवली असल्याची माहिती मिळते. कांदा उत्पादनामध्ये सद्यस्थितीला सत्तावन्न टक्क्यांची वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर भाव गडगडण्या अगोदर निर्यात शुल्क रद्दीची गरज असल्याची शेतकऱ्यांची माहिती. कृषी मंत्र्यांच्या वक्तव्याने शेतकरी संतप्त, किसान सभेचा तीव्र निषेध. भिकारी सुद्धा दिलेल्या एक रुपयात पीक विमा घेत नाहीये असं त्यांनी जे आहे ते संभाषण केलेलं होतं, यासाठी शेतकऱ्यांचा मोठा विरोध.
शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारे अपडेट आलेले असून राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर म्हणजे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात येणार आहेत. याच्या याद्या देखील अपलोड झाल्यामुळे अमरावतीमध्ये तर मदत मिळणार. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा हिंगोली आहे. अजून पुढच्या जिल्ह्यांची अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्याची अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. त्यापूर्वी तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील कमेंट करून नक्की सांगू शकता. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता ही मदत वितरित होत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. इतर जिल्ह्यांची अपडेट पाहू. महत्त्वाची बातमी, जोपर्यंत विमा भेटणार नाहीये तोपर्यंत मागे हटणार नाहीये. किसान सभेचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट पीक विम्याची मदत द्यावी अशी मागणी देखील आता जोर धरू लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळाला का? कमेंट करून तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे. तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. इनोवेज एक्क्याऐंशी या हरभरा व्हरायटीतून खरंच भरघोस उत्पन्न मिळते का हे जाणून घेण्यासाठी रामभाऊ शिंदे शेतकरी संघटना मानवत अच्युत महाराज कानसूरकर यांनी स्वतः पंजाबराव डख यांच्या शेतात जाऊन पाहणी केली. ते काय म्हणतात ते बघा.
आणि आमचं ते अज्ञानच, परंतु यांच्या शेतात आता आल्यानंतर पाहिल्यावर असं वाटायलं की हे खरंच असं होतंय का? आम्ही आमच्या डोक्याला हाणून बघायलो की हे बरोबर आहे का, दिसायला हे बरोबर आहे का? इतक्या प्रकारचं हे असा त्याला माल इतका लागलेला आहे, गुडघ्या इतकं जवळजवळ ते वाढलेलं आहे. खूप म्हणजे उत्पादन होईल. आणि एक एक झाड असं जसं काही एक डाल ठेवली, त्या डाली ओढायला एक एक झाड आहे त्याचं.
महत्त्वाची बातमी, अद्रक अल्प दरात, शेतकरी संकटात, लागवड खर्चही निघणे अवघड. सध्या स्थितीला अद्रकीचे भाव कोसळल्यामुळे शेतकरी नाराज. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना सोयाबीन हमीभावाची फरकाची रक्कम त्वरित द्या अशी मागणी आहे. सध्या स्थितीला हमीभाव फरकाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यासाठी आता ही मागणी जोर धरू लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय ते देखील कमेंट करून नक्कीच सांगा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आता पीएम किसानचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. मात्र एक काम नक्की करायचे आहे, शेतकरी ओळखपत्र नसेल तर तुम्हाला पीएम किसानचे पैसे मिळणार नाहीये. तुम्ही पीएम किसानचे पैसे विसरा, कारण की राज्य सरकारचा नवा नियम आता जे आहे ते त्रासदायक ठरला असंच म्हणावं लागेल. कारण की ज्यांच्याकडे शेतकरी ओळखपत्र असेल आता त्यांनाच पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये आता येत्या काही दिवसातच वितरित केले जाणार आहेत. ती तारीख देखील जवळ आलेली आहे. याबाबतची सविस्तर अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा. सध्या स्थितीला फार्मर I D काढण्यासाठी तुम्ही शहरी भागात जाऊ शकता. फक्त पंधरा ते तीस मिनिटांमध्ये फार्मर I D देखील तुम्हाला मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, याच्याशिवाय पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळणार नाहीत, लक्षात घ्या.
लाभार्थ्यांचे डीबीटी व केवायसी ठसे उमटत नसल्यामुळे बँकेत अनुदान जमा नाहीये. सध्या स्थितीला बँकेमध्ये जर अनुदान जमा पाहिजे असेल तर ई केवायसी करा, लगेचच अनुदान हे तुमच्या खात्यावरती जमा होईल. त्यासाठी हे काम करणे गरजेचेच आहे. सध्या स्थितीला योजनेसंदर्भात ही महत्त्वाची अपडेट आलेली असून निराधार योजनेची माहिती. पीक विमा अपहाराचा तपास एस टी आयकडे, कारवाईचा येणार वेग. सध्या जर पाहायला गेलं तर ही स्थिती पोलीस बांधावर ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये झाली होती तक्रार. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात नुकसान. सोयाबीनचे एकशे एकोणसत्तर कोटींचे चुकारी अदा. परभणी जिल्ह्यात बारा खरेदी केंद्रावर अकरा हजार सातशे सात शेतकऱ्यांचे दोन लाख सत्तेचाळीस हजार तीनशे दहा क्विंटल सोयाबीन खरेदी करण्यात आली. विमा योजना बंद करून शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यावरती सानुग्रह अनुदान द्यावे अशी मागणी आहे. सध्या स्थितीला कोट्यवधी रुपयांचा निधी विमा कंपन्यांना मिळत असताना पीक विमा नुकसानीनंतर भरपाईच्या वेळी मात्र शेतकऱ्यांचा छळ कंपन्यांद्वारे होतो, अक्षरशः त्यांना वेठीस धरले जाते अशी माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा अशी मागणी. सात महिने लोटूनही शेतकऱ्यांना सौर कृषी पंपाची प्रतीक्षा. एकाच वेळी पैसे भरल्यानंतर काहींना सोलर पंप बसवून दिला गेला, काही शेतकऱ्यांना मात्र आज उद्या म्हणत आता म्हणता सात महिन्याचा कालावधी लोटून गेलेला आहे. सोलार पंपाची प्रतीक्षा शेतकऱ्यांची असल्याची ही स्थिती दिसून येत आहे. तुमच्या भागात सोलार पंप तुम्हाला मिळाले का? नक्कीच प्रतिक्रिया कळवा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, शेतकऱ्यांना मिळणार चांगलाच दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय हा आता लवकर सुटणार असल्याची माहिती सरकारकडून आलेली आहे. होय, आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंट करून हो किंवा नाही नक्की सांगा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न फक्त आणि फक्त आता दीड महिन्यामध्ये मार्गी लागणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आता दीड महिन्यानंतर जर कर्जमाफीचा निर्णय झाला तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, खानदेश सर्वच भागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. सोयाबीनला बीड या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार एक्कावन्न रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी दराचा विचार केला तर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, आवकेचा विचार केला तर नव्याण्णव क्विंटल, सरासरी दर चार हजार सहा रुपये आहे. दरामध्ये अजून सुधारणा नाहीये सध्या स्थितीला. बीड जिल्ह्यामध्ये असे बाजारभाव सोयाबीनचे दिसून येत आहेत. कापसाचे दर हे सात हजार शंभर रुपये ते सहा हजार नऊशे रुपयांपर्यंत आहेत. कापसाच्या दरामध्ये देखील काहीशी घसरण झाली. महत्त्वाची बातमी, मराठवाड्यामध्ये चोवीस तासानंतर तापमानात मोठे बदल. सध्या जर पाहायला गेलं तर मराठवाड्यामध्ये चोवीस तासानंतर तापमानात मोठे बदल होत चाललेले आहेत. थंडीचा प्रभाव कमी होत चाललेला असून उष्णतामान वाढत चाललेले आहे. या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उष्णतामान राहण्याचा अंदाज.
शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान देखील होणार जमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता आंदोलनाला देखील यश आले आहे. सद्यस्थितीला शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे बहुतांशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम आता वर्ग केली जाणार आहे, म्हणजे अदा केली जाणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर हिंगोली असेल, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झालेल्या आहेत. तसेच अमरावती, भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत देखील मिळालेली आहे. तसेच आता इतर जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता इतर जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहू. महत्त्वाची अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, राज्याचा अर्थसंकल्प आता दहा मार्चला सादर होणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना काय मिळणार, शेतकऱ्यांसाठी काय निर्णय होणार याकडे राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे, कारण की अर्थसंकल्पामध्ये चांगले निर्णय होतील. महत्त्वाची बातमी, पंचावन्न हजार बहिणींचे अनुदान होणार बंद, कॅगच्या चौकशीची भीती, नियमानुसार छाननी सुरू. आता काहींना अनुदान मिळणार नाहीये. सध्या जर पाहायला गेलं तर पंचावन्न हजार बहिणींचे अनुदान हे बंद होणार असल्याची माहिती मिळत चालली. जिल्ह्यातील नऊ हजार शेतकऱ्यांचे अठरा पॉईंट अठ्ठावन्न कोटींचे कांदा अनुदान प्रलंबित असल्याची माहिती. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सटाणा भागातील परिस्थिती तांत्रिक कारणांमुळे प्रकरणाचे ठरले होते अपात्र. सध्या जर पाहायला गेलं तर हे अनुदान लवकरात लवकर वितरित करावे अशी मागणी होत चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागातील बातमी असेल तर आपण नक्कीच देऊ. तुम्हाला पीक विम्याबाबत काय अपडेट असेल तर कमेंट करून कळवा. कांद्यावर पाणी टंचाईचे संकट, उन्हाळ्याच्या झळा झाल्या तीव्र, शेतकऱ्यांमध्ये चिंता, गव्हाचे पीक जोमदार. अहिल्यानगर तालुक्यातील चित्र पाहायला मिळत आहे. यातली त्यात शेतकऱ्यांना मदत लवकर द्यावी, पैशाचे वितरण करावे अशी मागणी देखील जोर धरू लागलेली आहे, कारण की काही ठिकाणी कांदा पिकावर तणनाशकामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान. शेतकरी मित्रांनो, हा ठळक बातम्याचा व्हिडिओ कसा वाटला? कारण की आपण फक्त आणि फक्त शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या या चॅनलवरती घेऊन येत आहोत. शेतकरी मित्रांनो, रोज अशाच बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तुमच्या भागातील काही बातमी असेल तर नक्की कळवा. तसेच पी एम किसानचे दोन हजार रुपये कधी मिळणार, नमो शेतकरी योजना अपडेट, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच कर्जमाफीच्या सर्व बातम्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मिळालेल्या आहेत. तर अशाच बातम्या रोज पाहण्याकरिता चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका.